तर पोरांका वाटाय दिला, पोरा वाटणार आहे. तो हा गुडीतला.
तिडं बिड्ड नाही, इकडं वाटायचा. दर्या.
नमस्कार मित्रांनो, हा तोच रस्ता आहे पहिला मागच्या वर्षाचा. आठवला का तुम्हाला? मागच्या वर्षी नाद केला पण वाया नाही गेला. हा व्हिडिओ टाकेलाय. आज तेच जागेवर जायचं आणि तोच नाद करायचा आहे परत. पाहू. तर मित्रांनो, पोचलो इकडं बांधारे हो. बघा गाडी काय तेवढा बोलायला जमला नाही, मोबाईल धरायचा आणि गाडी चालवायची म्हणजे. तर आपा इकडं बांधार आहे, इकडं बांधाऱ्यावर आलो आणि इकडं पाठीमागं ना गाड्या लावल्या. आपा इकडं गाड्या लावल्या, थोडीशी भेळ आणली, ती पोरांना खाऊ घातली, आम्ही खाली आणि पाणी बिणी प्यायला किटलीत पाणी आणलं. इकडं इकडं कपडे बिपडे काढून ठेवल्या. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, खेकडी व मासे व किंवा बाहेर जायचं म्हणल्यावर ना पोरांना लय आनंद. पोरांनी इकडून तिकडून भेळ खाली, पाणी प्यायला नाही प्यायला. ते पा ते तिकडे पाठीमागे लगेच गेल्या, पळाल्या. काय बरीचशी बरीच पब्लिक येईल आहे, आम्ही लेट आलो. बाकी मेन गोष्ट म्हणजे आणि पब्लिक तिकडे मासं धरायला कुदले. आणि इकडे मित्र आहे, त्यानं काहीतरी हातात धरलाय मळी तो, <laughs> म्हणजे गायछाप काय तो. तर चला, काय रे हातात धरलाय? हा, तर चला, बरीच अडचण काडचण, काट्या कुट्या बाबळे, पण पोरांना एवढी हावर भात ना, पोरा डायरेक्ट गेल्या, काटा नाही पाहिलं काय नाही, कुठे नाही गेल्या काय इकडे नाहीस. बुट्टा चप्पल आणला, मग परत तिकडं अडचण व्हायची सांभाळायला. शूटिंगमध्ये मी वडलो वलगडत सुटलो, फोनमध्येच पाहत चाललो. तर मित्रांनो, पुढं किती धरतो काय वात, नाद केला पण वाया नाही गेला. पाठीमागचा व्हिडिओ आहेच. तर चला, नवीन व्हिडिओ असतील तर सबस्क्राईब करून घ्या अगोदरच आणि लाईक पण करून द्या. वडली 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 वडली. ह्या पाय इकडे धरून राहिल्या पब्लिक. कोलवा कोंडीला इकडं पाण्याचा त्याच्यात आहे. किती चौघा पाच जणांचा येईल आहे. वडू राहिल्या. किती मोठी वडप आहे का बारीक? मोठीच आहे वाटत आहे. हा का इकडं कोलवा कोंडेला आहे. कपडे कुठे आहे तुमचे जोडे? तिकडे. हा ना, आम्ही तिकडेच टाकल्या.
फैरन आता पाहू.
चला मित्रांनो.
वडल्या हो. गेला आता.
आमचा आबा येईल.
गेला आता बाजार पाण्यात.
मित्रांनो, लय गार पाणी
पहा गुंडी आली एक.
हिया.
ही गुंडी पहा.
हा.
तेव्हा पाण्यात गेल्याबरोबर तुडतुड करायला लागले.
नाही हा.
आली वडीत वडीत.
Palm trees swaying with the ocean as my guide.
हो, आणलंय गोळा करीत आता. त्यात या अंगून त्या अंगात असं मासं कोंडवाय म्हणून हे करू राहिल्या. लहान पोरा सुगट आहे त्याच्यातच. लय गोळा व्हायचा काम चाललंय.
हो आता मग मेहनतीचा फळ भेटत का नाही? हो आता नंतर गोळा केला का मग एक जायला माझ्या युट्यूबर पाण्यात पुरा कार्टून गेलाय खडखड करीतो.
त्याच्यात ओल्याच्या नाही बंद होऊन जात,
हा, वरून वरचा उजेड ते ओलेचे नाही तर बंद होऊन जातं, लाईट डिम होते गावा गावा.
त्याच्यामुळे जाम गार लागत.
गारही लागत. त्या पोरा येऊन गेल्या, हवा सुटेले त्याच्यात ना, त्याच्यानं. <laughs> चाललंय गावसायचं काम. त्या पोरा येऊल्या आल्या एक एक निहारालं
ए बा, थंडी वाजते रे.
वाकडी तिकडी वळून का ना, पण पाण्यातच घुसल्या. मासादार आहे तिकडे मोठ्याली पळा ते बगळ्याची पक्का सारखी पक्का आली राहिल्या त्या येऊल्या त्याच्यानं.
पाणी लोटी तर वचक देवा बरोबर का
तिथे मच्छी आहे त्यांना दिसत आहे त्याला.
लांबा त्या.
हा, वरती तिकडे जवळ हा.
हा
बराचा गोळा करायला लागत होता.
आता फक्त काय ओम जामले चुमले चुमले चिमले तू बोट स्वाहा.
बाबा बसलाय ना. हा पाठवून घे बाबा. पाण्यात तपचार्या चालली त्याची डोंगी बाबाची.
ए, मासाला भेटणार बरं का?
लय सकाळीच येले डोंगी बाबा. काय म्हणतर बोलतो काय माहिती, मला काही कळना.
आपलं चांगलं चिमलं.
काय पाठवून काय माहिती.
आमलं चिमलं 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 चहा.
मेरना दिसदार
वान देख, आता दिसणार आहे ना या बाई. हे देख बर दाखव.
ये ना गवसला काय आहे का नाही?
मेराला सरळ सांगा, ते दुसरं नाही का? तिकडे दाखव, कॅमेरामॅनला दाखव एकदा वर करून.
यू बापरे, एक कैमरामैन जल्दी फोकस करो.
धरले धरले पहा मित्र.
हाँ, गिरीश का गाना सुनेगा? गिरीश का गाना सुनेगा?
इधर ढोंगी बाबा का गाना सुनो.
हाँ, ढोंगी बाबा ना देखा. गिरीश का गाना सुनेगा?
गिरीश का गाना, गिरीश का गाना सुनेगा.
गिरीश का गाना सुनेगा? गिरीश का सुनेगा?
धरले वाटतं मित्रांनो, राहिल्या.
गिरीश का गाना. हाँ, ढोंगी बाबा का गाना सुनेगा? ढोंगी बाबा है क्या हुआ? दिल्ली दिख.
पकड लिया.
वांबाट पळाला.
आंबट पळाला.
हा, वांबाट होता, पळून गेला.
हा, आंबट पळाली. आंबट धरली ती पण पळाली. हे ढोंगी बाबा इकडं, ढोंगी बाबा, ढोंगी बाबाच्या माळी पा तापाला बसेल. आता फिर इकडं, आता माळ दाखव ना ढोंगी बाबा.
भिजू नको.
हा. माळी तपचार्या झाली डोंगी बाबाची. चालले आता दुसऱ्या ठिकाण.
ठेवायला लागेल, डोकी बाबा गेला पाहिजे.
किसका कपड़ा है? एक किसका है?
त्याला खाज होता बरं का, येड्यावर नको.
धरली वाटत.
यो लय मोठा मासा झाला आहे बरं का? पण तो आज चाललो, जल्दी चाललो, चलो
चलो,
चलो
माल पण फोन घेऊन घ्या पुढं, पाड तोंडावर पाण्यात.
चलो.
हे कॅमेरामॅन पुढंच आला दोघ जण.
येऊ ना.
ते लय का सारखे पिल्ला जोडत राहता, त्याच्यामुळे त्या कमीच नाही पडता. हा, दुसरं मासा ना मास खाऊन घेतात. बुडणारा माणूस आहे.
त्याला पोहता येत, तुला नाही पोहता येत ना.
फेकून द्यायला लागेल मेराला.
ना कळत नाही मग काल मासे याचा जा लागेल.
Cruising past the waves, feel that rhythm unfold. Beachfronts to backyard, party.
In sight under neon skies that light up the night. Yo, hit the boulevard, hear the tires screech. Soundtrack of the streets with that funk and reach. Got my shades on, keeping it classy, not fast.
मित्रांनो, परत सुरुवात केली.
Rolling like it's 79. We're built to outlast.
आता
Ayo, West Coast, let's groove till we drop. Souls keep singing, let the bass pop. BBQs to moonlit tides, we shine bright on this retro ride that defines our life.
अजून माणसं येऊ राहिल्या.
Ooh, yeah.
पाहू, अजून लय पब्लिक येणार आहे.
मिरची वडा वडा पाचची.
<laughs>
वडा पाचची. आबा वड खाबा खाबा.
आधी तो डाबा तो कसं वाटत?
गार गार वाटतंय. तुम्ही सारखे लाईट बंद करून टाकता रे वाजा तिकडे.
<laughs> ते आहे ना, लोड शेडिंग आहे ना बाबा.
दिवसा लोड शेडिंग आणि बांधारे लोड शेडिंग.
हा.
आबा वड खाबा खाबा.
तुम्ही इकडं.
डोंगे बाबा कुठे गेला?
डोंगी बाबा गेला फोन होऊन आदवला.
डोंगे बाबा माशा वालता.
चलो मित्रांनो, पा पब्लिक 5000 आहे. तुम्हाला डायरेक्ट बातम्याला पाठवून देणार आहे मी.
बऱ्यापैकी धरला. अजून तिकडं पिशीत आणि अजून गँग धरायला जायला तिकडं. मी आलो इकडे, मी याला पळून तेव्हा धर येते अजून पब्लिक. येवलो आणि इकडे शेकाय आलो, शेकुटे पेटवले.
आम्ही पेटवले.
दोघा तिघा जाम हेवलो. गाबडानी इस्तू पेटून ठेवले, पोरा बुक्कावले, एक बुजात घातलंय.
तर चला जरासा शेकातून परत एकदा जातो.
अहो बार.
आमचा आब्बा गेलाय मासा धरायला.
अहो तसून तो का त्या बखाड उखडेला आहे त्यांचा पाहिला आणि ते आता वाटून खातो.
ऊन फार गेला डिम होऊन, आता दिवस बुडाय गेलाय. संध्याकाळ 6 वाजत आला. इकडेच ठेवायला लागत त्या मुंग्या कंच्या काळ्या मुंग्या टणटाने
टणटणे.
तांबड्या मुंग्या लागल्या.
तांबडी आहे ना.
त्या गबाळात ठेवलं ना तिकडे.
शिजून गेला आता का?
आता इकडे इकडेच ठेवा कोब्यामध्ये मग होत त्याच्यात होत.
जर माझं दाखव ना.
होत ना डायरेक्ट गोणी उलटी करणार.
माझं दाखव ना.
नाही एवढं मास बारीक सापडायला लागला मुडलं
असं गोणी होत ना.
गोणीच होत नाही धर ना.
ये बांधा रे एवढं तुला.
तसं कसं मग तू बारीक माणसं
धर त्या तोंड
मग काय करत आता रिकामा जातो.
होते.
जमला धर होत.
जुमल्या कर.
ए चला घरी.
मग ते दावाल मग
घरी जायचं.
तसेच भेटायला आलं तर.
तवा गोली पटकन जरा.
एक राहिली.
राहिले का?
आता एवढ्याच जर ते वाढल्या धरल्या ते आपण त्या.
जाय आता तू.
हे पण इड वाटाय पुढं. चला मित्रांनो, आता आखरी शो आहे. डाव मोडला आता. हा, <laughs> आमचा दिल्ली अजून शेवटपर्यंत येऊला नाही. <laughs> आमचा दिल्ली शेवटपर्यंत येऊला नाही. <laughs> कोणकडून गुन्हे आतर गुन्हे आतर.
जाळा घ्या लागेल त्याच्यावर नको तू.
हा मग
वरवटा का पाटा?
गावताडाव.
बरं घ्या ते पिशी तिकडे गावताव घ्या. चला पिशी पिशी गावताव घ्या.
पाळे पाळे.
ही अय ही पिशी गावताव घे.
अरे एवढं झालं आणि एवढं झालं.
करा बरं वाटत तुम्ही दोघं आवरा बरं. त्याच्यावर नका होतो, गोणीव नका होतो.
मग काय?
इड गवता होता ना ठेव बाजूला.
याच्यावर.
होता इड.
लागला बाहेर. हा गेला. हा गेला नाही त्या. एक जीवन हे
आवरा बरं. ए गुरु ये तू आता ना कसा काय.
ये देख. ये हमारा, ये हमारा, ये तुम्हारा, हमारा ले लिया हमने.
नाही नाही.
फक्त एक.
तर मित्रांनो एवढं धरला.
एक
आज काय एवढी चंगळ मेंगळ झाली नाही, कारण बांधार आहे ना बऱ्यापैकी भरेल आहे. थोडा आटायला लागा अजून 2-3 वावा म्हणजे मग कोलू उघडा असतं, कोलू असं उघडच नाही.
साई साई साई.
तर मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतरांना पण व्हिडिओ नक्की शेअर करा आणि कमेंटमध्ये कमेंट द्या.
एवढं लांब आहे एवढा. सांड.
बंधारा पाकी लांबणीच आहे, फार नजर पुरत नाही एवढी लांबणीच आहे ते. तिकडं ते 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 दुकाट निघत ते तिकडं लय लांबणीचा बंधारा आहे.